वंजारी महासंघाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे यांनी गेल्या काही दिवसात दिवसरात्र एक करून समाजाच्या हितासाठी केलेल्या कार्याची दखल घेत वंजारी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश खाडे यांनी नुकतेच परळी येथील गोपीनाथगड येथे त्यांची महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड करत त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करून त्यांना त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्य हे सन 2001 पासून राज्यभर सामाजिक समतेचा संदेश देत छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार व संत भगवान बाबा, संत वामनभाऊ, संत आवजीनाथ महाराज यांचे संस्कार विचारभूमिक तसेच या महान संतांनी आपले आयुष्य सामाजिक एकतेसाठी खर्चिक केले. त्यांचा आदर्श आजच्या युवा पिढीला कळावा, त्यांच्या विचारांची उजळणी व्हावी यासाठी वंजारी महासंघ राज्यभर प्रयत्न करीत आहे. या प्रयत्नात गेल्या काही दिवसापासून छबू कांगणे यांनी दिलेले योगदान तसेच समाज बांधवांना एका छत्रछायेखाली आणण्याचे काम त्यांनी केले. राज्यभरातील समाज बांधवांना वंजारी महासंघाचे सदस्य बनवून त्यांची विविध पदावर नियुक्ती करून संघाच्या कामास गती प्राप्त करून दिल्याने वंजारी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश खाडे यांनी परळी येथील गोपीनाथ गडावर त्यांची महाराष्ट्र राज्य वंजारी महासंघाच्या उपाध्यक्षपदी त्यांची निवड करत त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. निवडीनंतर सर्वांनी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या समाधीचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी संस्थापक अध्यक्ष गणेश खाडे व दीपक मुंडे यांनी छबू कांगणे यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या व छबू कांगणे यांनीही या पदाला योग्य तो न्याय देत पुढील काळात आणखी जोमाने काम करण्याचे आश्वासन यावेळी त्यांना दिले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
लोकनेते आदरणीय स्वर्गीय श्री गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या गोपीनाथ गडावरून वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्याच्या राज्य उपाध्यक्षपदी आज छबू कांगणे यांची निवड झालेली आहे आणि त्यांना या ठिकाणी नियुक्तीपत्र देऊन त्यांची निवड घोषित केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. वंजारी महासंघाची ध्येयधोरणे समाजातील जे चार उपघटक आहेत, रावजीन, मुसारजीन, त्यानंतर लाडजीन, या चारही प्रवर्गाला एकत्रित आणणे आणि राज्यातील वंजारी समाज एकत्र करण्याच्या अनुषंगाने समाजातील विविध समस्या आणि त्या त्या जिल्ह्यात समाजाचं एकत्रीकरण आणि विविध समस्याच्या संदर्भात वंजारी महासंघाचं कार्य राज्यभर चालू आहे. मागील 15-20 वर्षापासून महासंघाचं कार्य अखंडितपणे चालू आहे आणि नवीन वर्षामध्ये पुढील 3 वर्षासाठी कार्यकारिणी करण्यात येत आहे. तरी छबू कांगणे यांच्यावर जबाबदारी देऊन त्यांना राज्य उपाध्यक्षपदी देण्यात आलेलं आहे.
आज श्री क्षेत्र गोपीनाथगड परळी वैजनाथ येथे वंजारी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री गणेशजी खाडे सर यांनी आमचे मित्र छबूशेठ कांगणे साहेब यांना वंजारी महासंघ महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष यापदी नियुक्ती केली असून या पवित्र स्थळी समाजाचे पूर्ण काम करण्यासाठी त्यांच्यावर जबाबदारी सोपवलेली आहे. ती जबाबदारी व्यवस्थितरित्या पूर्णपणे पार पाडू आणि आमचे मित्र कांगणे साहेब यांना प्रत्येक क्षणी आपण मदत करू. समाजाच्या ज्या अडीअडचणी असतील, समाजाचे जे काम असतील, समाजाचे जे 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 काही चांगले काम असतील, त्या सर्व चांगल्या कार्यामध्ये समाजातील विद्यार्थी शिक्षणामध्ये कसे पुढे जातील, समाजातील ज्या काही अडचणी आहेत, ऊसतोड कामगाराच्या अडचणी आहेत, ह्या सगळ्या अडचणी कशा सोडवता येतील, या सर्वांवर आदरणीय खाडेसर आणि कांगणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण काम करू. आणि मी परत एकदा आमचे मित्र कांगणे साहेब यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या पवित्र स्थळावरून काहीतरी चांगला संदेश इथून घेऊन जात आहेत ते, तर नक्कीच इथून या पवित्र स्थळी आज भेट देऊन चांगल्या मोठ्या कामाची उभारणी कांगणे साहेबांच्या माध्यमातून, खाडे सरांच्या माध्यमातून होईल एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि खाडे सरांच्या शब्दालाही कुठेही तडा जाऊ देणार नाहीत एवढं मी शब्द देतो कांगणे साहेबांच्या वतीने. आणि
वंजारी महासंघाचे आदरणीय माझे गुरु खाडे सर यांनी माझ्यावरती महाराष्ट्र प्रदेशाची जबाबदारी दिली आहे उपाध्यक्षपदाची, ती बी मुंडे साहेबांच्या गडावर दिली. मी कार्यकर्ता मुंडे साहेबांचा, माझी छाती जर फाडली ना त्या छातीमधून फक्त माझे मुंडे साहेब बाहेर निघतील, असे या साहेबांच्या ठिकाणी गडावरती मला खाडे सरांनी जबाबदारी दिली. ती 100% मी महाराष्ट्रभर जाणार, गावागावात समाजाच्या संघटना उभी करणार. आणि साहेब गेल्यामुळे माझी लई मोठी नुकसान झाली आहेत. साहेब जर असते तर आज आपल्या महाराष्ट्राची, देशाची ही अवस्था झाली नसती, चांगले चांगले काम न झाले असते साहेब असते तर. या ठिकाणी माझ्यासारखा मी मेलो सुद्धा चाललं असतं, पण साहेब जिवंत राहायला लागत होते. कारण साहेब गेल्यामुळे सर्व नुकसान झाली आमची सर्वांची, समाजाची नुकसान झाली, देशाची झाली, महाराष्ट्राची झाली. तेव्हा साहेबा नाही, पण साहेबांच्या मी दर्शन घेतले मी आणि खाडे साहेब माझी जबाबदारी दिली, ती मी 100% पुरी करणार आणि साहेबांचं नाव महाराष्ट्रावर गाजवल्याशिवाय राहणार नाही. मी एवढं बोलतो आणि दोन शब्द संपवतो. जय भगवान, जय गोपीनाथ मुंडे साहेब.
छबू कांगणे यांची वंजारी महासंघाच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड होताच त्यांचे वैजापूर येथील कार्यकर्ते परळीत दाखल झाले व सर्वांनी वंजारी समाजाचे दैवत व आधारस्थान असलेल्या संत भगवान बाबा मंदिरात दर्शन घेऊन समाजहितासाठी काम करण्याची संकल्पना व्यक्त केली. व वैजापूर येथील कार्यकर्त्यांनी यावेळी कांगणे यांचे अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या पवित्र अशा गोपीनाथगड येथील समाधीस्थळी त्यांची महाराष्ट्र राज्य वंजारी महासंघाच्या उपाध्यक्षपदी निवड घोषित करताच ही बातमी छबू कांगणे यांच्या समर्थकांमध्ये पोहोचली व कार्यकर्त्यांनी परळी गाठली. समाजातील वंचित, पीडित यांचे न्याय हक्कासाठी लढणारे व्यासपीठ म्हणजे वंजारी महासंघ आणि अशा संघाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष पद मिळणे म्हणजेच भाग्य, हा विचार करून छबू कांगणे यांनी आपल्या समर्थक कार्यकर्त्यांसह येथील वंजारी समाजाचे दैवत तीर्थक्षेत्र असलेल्या संत भगवान बाबा यांच्या मंदिरात दर्शन घेत समाजकार्याचा विडा उचलला. संत भगवान बाबा यांच्या समोर छबू कांगणे यांनी समाजातील स्त्री शिक्षणाचे महत्त्व वाढवणे, हुंडा पद्धती बंद करणे, संस्कारयुक्त पिढी निर्माण करण्यासाठी आशीर्वाद घेतले. यावेळी वैजापूर येथून आलेल्या कार्यकर्त्यांनी निवडीबाबत छबू कांगणे यांचा सत्कार करत त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या व यावेळी छबू कांगणे यांनीही कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करत सदैव ऋणी असणार असल्याची ग्वाही दिली. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आमचे मित्र श्री छबूशेठ कांगणे यांची वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल निवडीचा कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही श्री क्षेत्र भगवानगड येथे भगवान बाबांचे शुभ आशीर्वाद घेण्यासाठी आणि इथून पुढं समाजाचे असलेली सर्व प्रश्न, अडीअडचणी आणि समाजाच्या सेवा करण्यासाठी भगवान बाबांचे आशीर्वाद घेण्यासाठी आज गडावर आलेलो आहेत. त्या परत एकदा मी बीड जिल्ह्याच्या वतीने श्री छबूशेठ कांगणे यांचे हार्दिक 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 अभिनंदन करतो व पुढील कार्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो.
आमचे मित्र कांगणे साहेब यांची वंजारी महासंघाचे महाराष्ट्राचे उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत व त्यांच्याकडून समाजाची सेवा घडो हीच प्रार्थना करतो.
आमचे मित्र सन्माननीय कांगणे साहेब यांची वंजारी समाजाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन. त्यांची निवडीची माहिती मिळताच आम्ही भगवानगड येथे त्यांची भेट घेतली आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे. कांगणे साहेब, तुमचे खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद सर.
मी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो. आमच्या सर्व परिवारातर्फे आणि माझ्या मित्रमंडळीतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा वैजापूर तालुक्यातून.
आमचे मित्र कांगणे साहेब यांची महाराष्ट्र वंजारी महासंघ यांच्या वतीनं निवड करण्यात आली. तर आम्ही वैजापूरहून त्यांना हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी भगवानगडावर आज येथे उपस्थित झालो आहेत. तर आमच्या वैजापूर तालुक्याच्या वतीनं मी त्यांचे खूप खूप स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो.
आज माझी वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्याच्या प्रदेश उपाध्यक्षपदी माझी निवड झाली. आज माझे मित्र वैजापूरहून आले इथं, त्यांना माझी बातमी कळाली का मला परदेशाचं उपाध्यक्षपद भेटले. ते माझ्यासाठी एवढा भगवानगडावर आले धावून माझ्यासाठी आणि सर्व मित्रांचे मी अभिनंदन करतो आणि धन्यवाद करतो मला शुभेच्छा दिल्याबद्दल. आणि मी आजपासूनच पद भेटले, आज पहिले भगवान बाबाचं दर्शन घेतले. मी दर्शन घेऊन आजपासून कामाला सुरुवात केली. संपूर्ण महाराष्ट्रभर मी एकदम चांगलं काम करीन आणि ज्या खाडे सरांनी मला जबाबदारी दिली ती जबाबदारी मी 100% पूर्ण करीन आणि प्रत्येक गावात जाऊन, प्रत्येक जिल्ह्यात जाऊन कामाची आढावा घेणार आणि कामं करणार, एवढं बोलतो आणि दोन संबोधतो.